मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार यास त्या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत आरोपी केलेलं नाही. तसेच त्या गुन्ह्यामधील कसून तपास योग्य दिशेनं चालू नाही असं सर्वांचं मत आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, अमानवी कृत्य त्या नराधमांनी केलं, त्यांना अटक करण्यास एवढा विलंब झाला, त्यातील काही आरोपी आणखी फरार आहेत, त्यातल्या मुख्य सूत्रधारांना अद्याप आरोपी केलेलं नाही. वाल्मिक कराड यांचं नाव संपूर्ण बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातली जनता वाल्मिक कराडचा त्या गुन्ह्यामध्ये संबंध आहे. वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडेंनी त्यांना पाठीशी घातल्याबाबतचं देखील सगळ्यांचं मत आहे. जाहीररित्या वक्तव्य केली जात आहेत, परंतु शासनाकडे थोड्याही स्वरूपाची नैतिकता शिल्लक राहिलेली नाही. शासन ज्या या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा घेण्यास सक्षम नाही आणि या शासनाच्या कृतीचा निषेध करण्यासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीनं यापूर्वीही सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायती बंद करून निषेध नोंदवलेला आहे. अनेक ठिकाणी निदर्शनं नोंदवून त्या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे, परंतु शासनाला अद्यापर्यंत जाग आलेली नाही. त्यामध्ये एक महिना होत आला तरी देखील त्यामध्ये तपासाकामी काहीही डेव्हलपमेंट दिसत नाही. त्यामुळं सात तारखेला सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्या करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या सर्वांना विनंती आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्या ठिकाणी जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांना आरोपी करावं आणि जे आरोपी आणखी फरार आहेत त्यांना अटक करावी. या मागणीसाठी आपण आझाद मैदानावर सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सरपंच परिषदेच्या या मागणीला पाठिंबा द्यावा. खरं म्हणजे आरोप झाला तरी पूर्वीच्या काळामध्ये काही मंत्री राजीनामा द्यायचे किंवा मुख्यमंत्र्यांकडे तेवढं नैतिक धाडस असायचं की या मंत्र्यावर अशा स्वरूपाचा आरोप झालेला आहे आणि त्यामध्ये योग्य त्या दिशेनं तपास व्हावा, तपासी अधिकाऱ्यावर दबाव येऊ नये म्हणून त्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले जायचे किंवा ते नैतिकतेनं दिले जात होते. परंतु आता शासनाकडे नैतिकता शिल्लक राहिलेली नाही. एवढा भयानक खून झालाय, म्हणजे अमानवी कृत्य, राक्षसी कृत्य केलंय त्या नराधमाने, तरी देखील त्यांना वाचवण्यासाठी काही लोक धडपडतायत. हे या ग्रामीण महाराष्ट्राचं, सुसंस्कृत महाराष्ट्राचं आणि शाहू छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं, पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं म्हणावं वाटतं. म्हणून मी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना विनंती करतो की आपण सात तारखेला आझाद मैदानावर येऊन एक दिवसीय लाक्षणिक ठिय्या आंदोलनासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. आणि यापुढं जर समजा आझाद मैदानावरचं आमचं आंदोलन झाल्यानंतर जर समजा शासनानं त्याकडेही दुर्लक्ष केलं, एवढे मोठे मोर्चे होत आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, संतोष देशमुखांची मुलगी, भाऊ, म्हणजे सर्व बांधव त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतायत, तरी देखील सरकारमधले जबाबदार मंत्री काहीही यावर भाष्य करत नाहीत. भयानक कृत्य आहे. कारण जर समजा असंच चालत गेलं तर या पुढच्या काळामध्ये स्वसंरक्षणाची जबाबदारी आपण आपली घ्यावी लागेल अशा भावना लोकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे शासनानं आता तरी डोळे उघडावे अशी आमची शासनाला विनंती आहे. आणि सात तारखेला शासनानं त्या ठिकाणी ठोस आंदो आश्वासन दिलं आणि त्या वाल्मिक कराडांना या गुन्ह्यामध्ये आरोपी करून जर अटक केलं तरच या या संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभेल किंवा त्या खुनातला तपास योग्य दिशेनं चालू आहे असं म्हटलं जाईल. त्यामुळं शासनानं जर समजा यामध्ये दुर्लक्ष केलं तर सरपंच परिषद यापुढे सात तारखेच्या नंतर तीव्र आंदोलन करेल. मंत्र्यांना ग्रामीण भागात कुठेही फिरू देणार नाही आणि त्या दिवशी आम्ही आंदोलनाच्या अनुषंगानं दिशा ठरवू. परंतु सात तारखेचं या शासनाला धडकी भरवणारं आणि त्यांना त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. सर्वांनी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.